राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनींसाठी चार दिवसीय इंडक्शन प्रोग्राम जल्लोषात पार पडला. शिक्षणाच्या वाटचालीला सुरुवात ही प्रेरणादायी आणि समृद्ध करणारी असावी या हेतूनं आयोजित या कार्यक्रमात ज्ञान, करिअर, कला आणि मूल्य शिक्षण यांचा सुंदर संगम साधण्यात आला. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनींसाठी चार दिवसीय इंडक्शन प्रोग्राम जल्लोषात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींच्या स्वागतानं झाली. विद्यार्थिनींच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. करिअर निवड, आत्मपरीक्षण आणि जीवनातील उद्दिष्टांबद्दल वैचारिक सत्रांचं आयोजन करण्यात आलं. Take charge of your life या विषयावर प्राध्यापक अविनाश पालकर यांचं प्रभावी भाषण झालं. तर आरोग्याच्या दृष्टीनं तणाव व्यवस्थापन या विषयावर रवी टिंगे यांचं अभ्यासपूर्ण मार्गदर्शन झालं. विद्यार्थ्यांच्या तणावाची कारणं, परिणाम आणि उपाय याबाबत विचारप्रवर्तक माहिती दिली. ध्यान, श्वसनाचे व्यायाम आणि सकारात्मक विचारांचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. शहीद ग्रंथालयाचे ग्रंथपाल संग्राम किल्लेदार यांनी मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत जोडीदारांची विवेकी निवड या विषयावर संवादात्मक सत्र घेण्यात आलं. कार्यक्रमात मेहंदी, रांगोळी अशा स्पर्धांमधून विद्यार्थिनींनी आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं. शेवटच्या दिवशी चक्रेश्वरवाडी इथं क्षेत्र भेट घेऊन इतिहासाची ओळख करून देण्यात आली आणि पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणही करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील प्रमुख उपस्थित होत्या. तर जागतिक शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ पाटील यांचं सहकार्य लाभलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झाला.